ज्यावेळी पुणे शहरामध्ये मेट्रो येऊ घातली, मेट्रो सिटीचं स्वप्न पुणे शहर पाहू लागलं, त्यावेळी देखील या महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये आज मी सहभागी झालेली आहे. नव्हे तर दक्षिण पुण्याची मेट्रो आणण्यासाठी सुरुवात केली असेल तर सर्वात प्रथम Ashwini Kadam या लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. याची दखल कृपया पर्वतीकर मतदार बंधू भगिनींनी घेणं अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. याच्या मागे कारण असं आहे की जेव्हा 2012-13च्या सुमारास मेट्रो पुण्यामध्ये येऊ घातली, त्यावेळी जे महानगरपालिकेकडून ठराव मंजुरीसाठी आला आणि त्यावेळी स्थायी समितीचे तत्कालीन अध्यक्ष आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विशालजी तांबे स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या स्थायी समितीच्या निर्णयामध्ये दक्षिण पुणे म्हणजेच स्वारगेट ते कात्रज हा मेट्रो प्रकल्प व्हावा म्हणून सर्वात प्रथम मी हा ठराव दिला आणि तो स्थायी समितीमध्ये मंजूरही झाला. त्याचबरोबर येणाऱ्या जनरल बॉडीमध्ये देखील मेट्रोवरती प्रचंड तास चर्चा झाली आणि अनेक तासाच्या चर्चेनंतर पुण्यात मेट्रो येणार हे निश्चित झालं आणि हे धोरण निश्चित करत असताना ते शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलं. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे 2012-13 पासून ते आज 2024 उजाडलं तोपर्यंत आम्ही वाट पाहत होतो की एवढ्या चांगल्या प्रकल्पाला, या धोरणाला आपण मंजुरी दिली, हा ठराव दिला आणि शासनाकडे त्याच्या मान्यतेची प्रतीक्षा करतोय. जवळजवळ सलग 11 ते 12 वर्षांनी आज शासनाला जाग आली. राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यांनी निवडणुकीच्या तोंडावरती आता 2024ला कात्रज, स्वारगेट ते कात्रज मेट्रो प्रकल्पाला मान्यता दिली. निवडणूक आली म्हणून घाईघाईमध्ये भूमिपूजन, उद्घाटन अशा पद्धतीचे कारनामे केलेले आहेत. परंतु ह्या मेट्रोसाठी जो काही खटाटोप केला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळे लोकप्रतिनिधी एकत्र येऊन ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन या धोरणांना चालना दिलेली आहे. हे ठराव मंजूर केलेले आहेत आणि बेसिक महानगरपालिकेपासून जी सुरुवात असते त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये त्रास घेतलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे. पर्वतीकरांनो, तुमच्यासाठी चांगली वाहतूक व्यवस्था देण्यासाठी आपण कुठेतरी खारीचा वाटा उचलतोय, परंतु उद्या भविष्यात आमदार झाल्यानंतर हा तुमच्या सगळ्यांचा वाटा असेल आणि तुमच्या विचाराने सुरळीत चाललेली वाहतूक व्यवस्था असेल.